नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आगरी पद्धतीने चमचमीत चिकनचा रस्सा आणि खूपच टेस्टी सुकं चिकन. तांदळाच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर खूपच टेस्टी लागतं. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलंय. चिकनला अर्धा चमचा हळद लावून 10 मिनिटं ठेवलं. त्यानंतर 3-4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलंय. चिकन आपण मातीच्या भांड्यात बनवतोय, त्यामुळे जास्तच टेस्टी लागतं. तर 2 ते 2.5 चमचे तेल गरम करून त्यात एक मीडियम साईजचा कांदा घालून 1-1.5 मिनिटं हाय फ्लेमवर परतून घेते. त्यानंतर ह्यात घालूया 2 सांबार पान, एक चक्रीफूल, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि 7-8 मिऱ्याचे दाणे. असतील तर 2 लवंगा पण घाला. थोडंसं परतलं की ह्यात मसाले घालूया. तर इथे मी घेतलंय 3 ते 3.5 चमचे आगरी मसाला, अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा हळद. मसाले घालताना गॅस कमी करून मंद गॅसवर मसाले एखाद मिनिट परतलं की ह्यात घालूया स्वच्छ धुतलेलं चिकन आणि चवीनुसार मीठ. आता गॅस थोडासा वाढवून 2 मिनिटं तरी हे चिकन तेलावर छान परतून घेते. मी इथे आगरी मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या घरातील कुठलाही साठवणुकीचा मसाला वापरू शकता. 2 मिनिटं हाय फ्लेमवर परतलं की गॅस लो टू मीडियम करायचा. ह्यावर ताट ठेवून ताटात पाणी घालायचं आणि थोडा वेळ शिजू द्यायचं. हे शिजतंय तोपर्यंत आपण चिकनसाठी लागणारं वाटण बघूयात. तर इथे मी घेतलंय 12 ते 13 लसूण पाकळ्या, एक टोमॅटो, एका सुक्या खोबऱ्याच्या वाटीतील पाव भाग खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतलाय. एक मीडियम साईजचा कांदा सुद्धा सुरीने मध्ये चीर देऊन खरपूस भाजून घेतलेला आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच किसलेलं आलं, थोडी कोथिंबीर आणि एक वेलची सोलून यात घालते. कांदा खोबरं सुरीने बारीक करून आता हे वाटून घेते. आवश्यकतेनुसार पाणी घालून असं छान बारीक वाटून घ्यायचं. आता काय करायचं, आधी सगळं हे एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर ह्या वाटणाचे 2 भाग करून अर्ध वाटण बाजूला ठेवून देऊया. चिकन शिजत घातल्यापासून 10 मिनिटात बघूया. तर तुम्ही बघू शकता पाणी न घालता सुद्धा भांड्याच्या वर ताटात पाणी ठेवल्याने चिकन भरपूर ओलसर झालंय. आता हे चिकन अर्धवट शिजलंय. ह्या स्टेजला ह्यात घालूया मिक्सरच्या भांड्यातील वाटण आणि ताटावरचं गरम पाणी. रस्सा आपल्याला किती ठेवायचा आहे त्या अंदाजाने गरम पाणी घालायचं. सध्या वाटण मी अर्धच घातलंय. अर्ध वाटण सुकं चिकन बनवायला ठेवलंय. 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा चिकन मसाला घालून व्यवस्थित मिक्स करायचं. आता इथे महत्त्वाचं म्हणजे चिकन घेताना शक्यतो 1.5 किलोच्या आतीलच कोंबडी घ्यायची, म्हणजे जास्त चवदार लागतं. जास्तीत जास्त 1.5 किलो.
आता पुन्हा यावर झाकण ठेवते. ह्या वेळेस झाकण अर्धवट ठेवायचं. ताटात पुन्हा पाणी घालते, म्हणजे रस्सा वाढवायला पाणी लागलं तर हेच पाणी वापरायचं. वाटण घातल्यानंतर मंद गॅसवरच शिजवायचं. वाटण घातल्यापासून 10 मिनिटात बघू शकता चिकन व्यवस्थित शिजलंय. आता गॅस बंद करते. तुम्हाला जर आणखी रस्सा वाढवायचा असेल तर आत्ताही यात गरम पाणी घालू शकता. आता काय करायचं बघा, एखाद्या झाऱ्याने ह्यातील चिकन दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात. तर फक्त चिकन एका भांड्यात काढलंय आणि दुसऱ्या भांड्यात हा रस्सा पण काढून घेतलाय. यात आणखी थोडं गरम पाणी घालून भांडं स्वच्छ करून घेतलंय. आता एका साईडला हा रस्सा मंद गॅसवर उकळत ठेवायचा आणि दुसरीकडे पुन्हा त्याच मातीच्या भांड्यात 4 चमचे तेल गरम केलंय. हे असं चिकन बनवायला तेल तिखट थोडं जास्तच लागतं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल तिखट कमी जास्त घालू शकता. तेल तापलं की यात एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि एक सांबार पान पण घालते. सांबार पान दालचिनी आधी घातलं होतं तरी पण थोडंसं पुन्हा घातलंय, कारण आधी घातलंय त्याचा फ्लेवर रश्श्यात जास्त उतरलेला असतो. चिकनच्या पीसेसमध्ये पण असतो पण रश्श्यापेक्षा कमीच. लवंग मिरी परत घालायची गरज नाही. थोडीशी कोथिंबीर घालून हाय फ्लेमवर कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतायचा, म्हणजे चिकनला चव छान येते. त्यानंतर यात घालूया चमचाभर किंवा चवीनुसार मीठ. मीठ जरी आधी घातलं असेल तरी पुन्हा सुकं चिकन बनवायला बऱ्यापैकी मीठ लागतं. कांदा असा हाय फ्लेमवर व्यवस्थित परतला की मग यात घालूया बाजूला ठेवलेलं अर्ध वाटण आणि हे वाटण सुद्धा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजवायचं. त्यासाठी थोडंसं परतलं की झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर शिजवायचं. साधारण 3-4 मिनिटांनंतर बघा छान तेल सुटलंय. असं तेल सुटेपर्यंत शिजवलं की काय करायचं, ह्यातील 2 चमचे वाटण असं काढून घेते. चमचा बघू शकता, पोहे खायचा चमचा आहे. आता हे वाटण या उकळत्या रश्श्यात घालूया. रश्श्यात आता पुन्हा तिखट हळद घालायची गरज नाही, फक्त मीठ आणि पाणी तेवढं चेक करून घालू शकता. रस्सा तुम्हाला अजून जास्त घट्ट हवा असेल किंवा खूप जास्त पातळ वाटत असेल तर आणखी एखाद दुसरा चमचा वाटण त्यात घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून मंद गॅसवरच आणखी 5 मिनिटं उकळू द्यायचं. आणि आता ह्यात घालूया काही मसाले. तर 3 चमचे आगरी मसाला, पाव चमचा हळद आणि थोडासा चिकन मसाला किंवा गरम मसाला पण घालू शकता. आता खूप कोरडं वाटतंय म्हणून यात घालूया रश्श्यातीलच 2 चमचे रस्सा. गॅस कमीच ठेवायचा. हे अजून कोरडं वाटत असेल तर पुन्हा यात रस्सा किंवा गरम पाणी घालू शकता.
थोडंसं मिक्स केलं की मंद गॅसवर झाकण देऊन शिजवूया. 2च मिनिटात असं छान तेल सुटलं की यात घालूया शिजवलेलं चिकन. आता मिक्स करताना गॅस वाढवायचा आणि 2 मिनिटं हाय फ्लेमवर शिजवायचं. चिकन जेव्हा रश्श्यात शिजवतो तेव्हा ओव्हरकुक करायचं नाही, म्हणजे फक्त 10%च कमी शिजवायचं. उरलेलं 10% आता शिजेल, पण अगदी कमी पण शिजवायचं नाही, नाहीतर मग रश्श्याला चव येणार नाही. Aashadh special किंवा खास गटारीसाठी चवदार गावठी चिकन आणि टम्म फुगलेले बिना भाजणीचे चविष्ट कोंबडी वडे ह्याची रेसिपी मी काही दिवसांपूर्वीच अपलोड केलेली आहे. त्याची लिंक व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच, बघितलं नसेल तर नक्की बघा आणि श्रावण महिना लागायच्या आधीच बनवून खा. तर चिकन असं 2 मिनिटं हाय फ्लेमवर परतलं की 3-4 मिनिटं कमी गॅसवर झाकण देऊन शिजवायचं. 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता. आता शेवटचा फक्त अर्धा मिनिट गॅस मोठा करून मिक्स करायचं आणि गॅस बंद. मस्त असं चमचमीत सुकं चिकन तयार. याचा सुगंध पूर्ण घरभर दरवळतोय. हे चिकन किती सुकं ठेवायचं आहे त्या अंदाजाने रस्सा किंवा गरम पाणी घालायचं. कोणाला जर आणखी थोडं ओलसर हवं असेल तर त्याप्रमाणे रस्सा घालायचा. आता हे तर पूर्ण तयार आहे आणि इकडे रस्सा पण वाटण घातल्यानंतर 5-6 मिनिटं उकळवला, त्यानंतर गॅस बंद केलेला. खूप जास्त तरी असली तरी रस्सा व्यवस्थित पिता येत नाही. असं इतपत असलं की पावसाळ्यात गरमागरम चिकनचा रस्सा पिऊ शकतो. त्यामुळे सुरुवातीला जेव्हा चिकन फोडणीला घालतो तेव्हा थोडं कमी तेल घाला, नंतर जेव्हा सुकं चिकन करतो तेव्हा थोडंफार तेल जास्त घालू शकतो. आणि चुकून तेल जास्त झालं, खूप जास्त तर्री आली असेल तर त्यातीलच असं वरचं वरचं तेल काढायचं आणि तेच सुकं चिकन बनवतो तेव्हा वापरायचं. म्हणजे ह्यातील तेल पण कमी होईल आणि सुक्या चिकनची चव पण आणखी वाढेल. आपली पुढची रेसिपी असणार आहे आगरी पद्धतीने बनवलेली चमचमीत कोळंबी. जरी ह्या चिकनमध्ये तेल तिखट थोडंसं जास्त आहे तरीसुद्धा कधीतरी आपल्याकडे काय स्पेशल असेल किंवा पाहुणे येणार असतील तर हे खूपच जास्त चविष्ट चिकन नक्की बनवून बघा. रस्सा तुम्ही बघू शकता. बरेच जण रस्सा घट्ट होण्यासाठी तांदळाचं पीठ, बेसन किंवा उकडलेला बटाटा वगैरे घालतात, पण आपण यापैकी काहीच घातलेलं नाहीये. भातावर रस्सा घातल्यानंतर बघा खूप जास्त बाहेर येत नाही, एकदम परफेक्ट झालंय. ह्यासोबतच इथे तव्यावरचं सुकं चिकन दिसतंय, त्याची रेसिपी सुद्धा कालच अपलोड केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.